अमरावतीत माजी खासदार सौ नवनीत राणा यांना सोशल मीडियाद्वारे जीवे मारण्याची धमकी देणारा मुख्य आरोपी तसेच त्याला मदत करणारे चार जणांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने अटक केली आहे. हा गंभीर गुन्हा राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये सात ऑगस्ट रोजी नोंद झाला होता. सहा ऑगस्टच्या रात्री आरोपीने इंस्टाग्रामवरून अश्लील शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ पोस्ट केला होता. माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथके अंजनगाव, नागपूर, दुर्ग, रायपूरसह विविध ठिकाणी पाठवण्यात आली. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणानंतर मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा, वयवर्ष अठ्ठावीस, प्रथोट, अमरावती यास भिलाई, छत्तीसगड येथून ताब्यात घेण्यात आले. त्याला पळून जाण्यास मदत करणारे त्याचा भाऊ शेख मुस्ताक, भावसासरा मोहम्मद जाकीर तसेच वाहतुकीस मदत करणारे एजाज खान आणि जुबेर सुलतान यांनाही अटक झाली. तथापि आरोपीस आश्रय देणारा जफर खान आणि मदत करणारा अब्दुल मलिक अद्याप फरार आहे. पोलिसांनी आवाहन केले आहे की सोशल मीडियाचा गैरवापर करून धमकी, बदनामी किंवा अश्लील व्हिडिओ पोस्ट करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल.